तर पश्चिम रेल्वेवरती आजपासून तीन दिवस जम्बो block घेण्यात येतोय. आत्ताची महत्त्वाची बातमी आणि या जम्बो ब्लॉकमुळे पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. अंधेरी बोरिवली स्थानकावर प्रचंड गर्दी झालेली आहे. मुंबईकरांसाठी रविवारी सुट्टीचा नव्हे तर ब्लॉकचा असतो. तर रविवारी मेगा block असणं हे अगदी सवयीचं आहे, नित्याचं आहे. मात्र या आठवड्यात रविवार नव्हे तर तीन दिवस जम्बो मेगा block घेण्यात आलेला आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरती हा जम्बो block आहे. या मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची त्यामुळे अर्थातच वाताहात लागली आहे. पश्चिम रेल्वेनं चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी जम्बो block घेतलेला आहे. या ब्लॉकमुळे पश्चिम रेल्वे मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे चांगलेच हाल होत आहेत. सकाळी सात वाजेपर्यंत लोकल सेवा पूर्ववत होईल असं रेल्वेनं अधिकृतपणे सांगितलं होतं. त्यामुळे साडेसहा वाजल्यापासून प्रवासी स्थानकावरती जमण्यास सुरुवात झाली होती. मात्र साडेसात वाजल्यानंतरही रेल्वे सेवा पूर्ववत झाली नाही. त्यामुळे अंधेरी बोरिवली या स्थानकांवरती प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर एकूण सहा स्थानकांवरती उभ्या असलेल्या प्रवाशांचे हाल होत आहेत. शुक्रवारी म्हणजेच चोवीस जानेवारीपासून पश्चिम रेल्वे मार्गावरती देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी जम्बो block घेण्यात आला. मात्र सकाळी साडेसात नंतरही वाहतूक व्यवस्था ही पूर्ववत झाली नाही. त्यामुळे प्रवाशांना फटका बसला. या रात्रकालीन ब्लॉकमुळे सकाळी या मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. पश्चिम रेल्वेनं माहीम आणि वांद्रे मार्गावरील स्थानकादरम्यान पुलाच्या पुनर्बांधणीसाठी हा जम्बो मेगा block घेतलेला आहे. पश्चिम रेल्वेवरती तीन दिवस हा जम्बो मेगा block घेण्यात येतोय.